ना हात उरले होते ना कान उरले होते ना डोळे उरले होते ना पाय उरले होते स्तंभाला भांड्याला संभाजी राजा अभिमानानं स्वाभिमानानं मातृभूमीसाठी समर्पण व्हायला तयार होता हापशी जवळ आले संभाजीराजांच्या जवळ आले हापशींनी तलवार बाहेर काढली कर सप्प करणार तलवार चालवली संभाजीराजांची गर्दन मातीमध्ये खाली पडले शंभू राजा धडा वेळा करण्यात आला संभाजीराजांच्या यांच्या तोंडून एक वाफ निघाली वाफे बरोबर माती आकाशात उंच उडाली आणि उडणाऱ्या मातीला माझा संभाजी राजा सांगत गेला सांगा आबा सांगा तुमचा छावा मातीत नाही मेला तुमचा छावा मातीसाठी मेला अरे मातीत मरणारे काही असतात मातीसाठी मरणारे फक्त संभाजी राजे असतात हे सांगत गेले